ड्राय डेच्या दिवशी देखील देशी आणि विदेशी दारूची विक्री करणाऱ्यावर सदर बाजार पोलिसांची कारवाई. 19,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने शासनाने ड्राय डे जाहीर केला आहे. असे असतानाही सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये देशी आणि विदेशी दारूची विक्री करणाऱ्यावर सदर बाजारच्या डीबी पथकाने कारवाई करून सुमारे 19,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने जिल्हाभरामध्ये ड्राय डे असतानाही चमडा बाजार कब्रस्तान, शारदाबाई कंपाऊंड आणि मोदीखाना जालना या भागामध्ये काही लोक देशी आणि विदेशी दारूची विक्री करीत असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी पथक प्रमुख शैलेश मस्के यांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संबंधित ठिकाणी छापा मारून कारवाई केली. या कारवाईमध्ये 19,960 रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या 171 बाटल्या जप्त केल्या असून अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, police head constable Ramprasad Range, police Naik Patel, police constable Ganesh Tejankar, Azim Shaikh, Durgesh Gophane यांनी केली आहे.